बिबट्यांचा मृत्यू संशयास्पद, शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा. पिंपळखुटा येथील घटना, दोन बिबट्यांच्या मृत्यूमध्ये पाच तासांचे अंतर. नमस्कार, अकोला न्यूज नेटवर्क चॅनलवर आपले स्वागत आहे. पातूर तालुक्यातील आलेगाव वनपरिक्षेत्र कार्यालय अंतर्गत पिंपळखुटा शेतशिवारात दोन बिबट्यांचा मृत्यू संशयास्पद झाल्याचे समोर येत आहे. पिंपळखुटा परिसरात लोखंडी विद्युत खांबाचा शॉक लागून दोन बिबट्यांचा मृत्यू झाल्याची घटना चोवीस डिसेंबर रोजीच्या सकाळी अकरा वाजता उघडकीस आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. विद्युत खांबाच्या बाजूला मुंगूसही मृतावस्थेत आढळून आल्याने मुंगुसाची शिकार करण्यासाठी बिबटे शेतात घुसल्याचा अंदाज गावकऱ्यांनी वर्तविला होता. परंतु त्यावेळी एका बिबटा फुगल्याचा मृत अवस्थेत आढळून आल्याने दोन्ही बिबट्यांचा मृत्यू संशयास्पद झाल्याचे समोर येत आहे. गावातील लहान मुले जनावरांसाठी चारा आणण्यासाठी शेतात गेले असता नितीन जगन्नाथ खरब यांच्या शेतातील विद्युत खांबाजवळ दोन बिबटे दिसून आल्याने लहान मुलांनी आरडाओरडा केल्याने शेजाऱ्यांनी लाठाकाठ्या घेऊन त्या ठिकाणी धाव घेतली असता दोन बिबट्यांचा शॉक लागून मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. सदर घटनेची माहिती मिळताच आलेगाव वनपरिक्षेत्र अधिकारी सतीश नालिंदे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून त्यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून आता ग्रामस्थांना शवविच्छेदनाची अहवालाची प्रतीक्षा आहे. बिबट्याच्या मृत्यूमध्ये पाच तासांचे अंतर. शॉक लागून दोन बिबट्यांचा मृत्यू झाल्याप्रकरणी एक बिबट्याचा मृतदेह फुगला होता. त्यामुळे दोन्ही बिबट्यांच्या मृत्यूमध्ये चार ते पाच तासांचे अंतर असल्याचा अंदाज वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वर्तविला आहे. महावितरण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत प्रवाह सुरू केला असता त्या विद्युत खांबामध्ये विद्युत प्रवाह येत नसल्याचे दिसून आले. तरीही शवविच्छेदन अहवालानंतर चित्र स्पष्ट होईल, अशी माहिती सस्ते वीज उपकेंद्राचे कनिष्ठ अभियंता P K P A Guhe यांनी दिली आहे. तसेच त्या विद्युत खांबामध्ये विद्युत प्रवाह असल्याचा मी स्पष्ट करून दाखवतो, असा दावा पिंपळखुटा येथील शेतकरी कपिल खरब यांनी केला आहे. महावितरण विभागाने त्वरित विद्युत खांबाची दुरुस्ती करावी, अन्यथा मोठी घटना होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी अकोला न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. प्रतिनिधी राहुल देशमुख, पिंपळखुटा.